घरात असतील शेंगदाणे तर रक्षाबंधनसाठी मार्केटमध्ये मिठाई आणायला जाण्याची अजिबात गरज नाही आहे. एक कप शेंगदाणे पाण्याचा हात लावून छान भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याची साल कापडामध्ये घालून चोळून काढून घ्यायची आहे. त्यानंतर हे शेंगदाणे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायचे. त्यामध्ये 2 इलायची घालून अशा पद्धतीने हे बारीक वाटून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये 50 ग्रॅम मिल्क पावडर किंवा पनीरचा छेना किंवा पनीर तुम्ही इथे घालून 2 टेबलस्पून दूध घालून हे अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. एका पॅनमध्ये काढायचे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप म्हणजेच 125 ग्रॅम साखर घातलेली आहे आणि मस्त याचा गोळा होईपर्यंत हे सारखं मंद आचेवर हलवत राहायचं आहे. शेवटी शेवटी त्यामध्ये तूप घालायचं आणि मस्त अशा पद्धतीने गोळा झाला हे मिश्रण एखाद्या बटर पेपरवर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला थोडंसं मळून घ्यायचं आणि मिश्रण व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर लाटायचं आहे. त्यानंतर त्याला चांदीचा वर्क लावायचं आणि काजू कतलीप्रमाणे याच्या वड्या कट करून घ्यायचं आहे. इथं अजिबात काजूचा वापर न करता तुम्ही kaju katli तयार करू शकता. तर अतिशय सोपी आणि पौष्टिक रेसिपी आहे. आवडल्यास नक्की फॉलो.